Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
ऊसाचे बिल मिळत नसल्याने आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून एका तरुण शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली आहे. 2 ऑगस्ट दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वस्तीत त्याने औषध प्राशन केल्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारावेळी 11 ऑगस्टला सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास त्याचे मृत्यू झाले. सुनील कुंभार असे 28 वर्षीय आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. माहितीनुसार सुनील कुंभार यांनी दक्षिण सोलापुरातील धोत्री येथील गोकुळ साखर कारखान्याला मागील वर्षी ऊस पाठवले होते. त्याचे अद्याप बिल मिळत नसल्याने ऊस जाऊन 9 महिने झाले तरी पैसे मिळत नाहीत. पैशाची मागणी करूनही बिल मिळत नसल्याने 2 ऑगस्टला नैराश्य होऊन त्यांनी शेतातील वस्तीवर विष औषध प्राशन केले. या घटनेनंतर त्यांना तात्काळ सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान 8 दिवसांनी 11 ऑगस्टला सुनीलचे मृत्यू झाले. सुनील यांच्या खिशात चिठ्ठी सापडली. विष प्राशन केलेले सुनील कुंभार यांची प्रकृती चिंताजनक असल्याने सोलापुरात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सोमवारी रात्री उशिरापर्यंत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनाचे काम सुरू होते. सुनील यांच्या खिशात चिठ्ठी सापडली होती. सुनील यांच्या भावाचा यापूर्वीच मृत्यू झाला आहे. यांच्या पश्चात वडील, आई आहेत. सुनील अविवाहित होता. 2 बहिणी असून त्यांचे लग्न झाले आहे. दरम्यान मी अल्पभूधारक शेतकरी आहे. माझा ऊस गोकुळ कारखान्याला गेला होता. त्याचे 1.5 लाखापर्यंत बिल आहे. वारंवार मागणी करूनही कारखान्याने बिल दिले नाही. बँक ऑफ महाराष्ट्र मैंदर्गी येथून कर्ज घेत आहे. बँक अधिकारी पैसे भरण्यासाठी तगादा लावत होते. एकीकडे कारखान्याकडून ऊसाचे बिल मिळत नव्हते, दुसरीकडे बँकेकडून कर्जाची रक्कम भरण्यासाठी तगादा होता. या त्रासाला कंटाळून या मुलाने आत्महत्या केली आहे. त्याच्या खिशात चिठ्ठी सापडली असून त्यात या सर्व बाबींची नोंद आहे, असे मयत सुनीलचे वडील चौडप्पा कुंभार यांनी म्हटले आहे.